अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नमस्कार, मी Pritesh Kavale स्वागत करतो आपल्या Pritesh Kavale vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला ब्लॉग असणार आहे तो बड्डे सेलिब्रेशनविषयी ब्लॉग असणार आहे. माझा मित्र आहे निशांत घरत, त्याच्या आज मुलीचा प्रथम वाढदिवस आहे, त्याचाच आजचा हा ब्लॉग असणार आहे. तरी तुम्ही जर चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू करायचा आहे आपला Pritesh Kavale vlog. तिचा आजचा म्हणजे प्रथम वाढदिवस आहे आणि हा निशांत घरत आहे, तिचे पप्पा आणि नूतन आहे तिची आई, आणि हा आहे काका निखिल.
यंदा कर्तव्य आहे.
हां, यंदा कर्तव्य आहे आणि त्याचं जर मुलगी असेल तर बघून ठेवा. आणि सर्व मंडळी आहेत ती बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेली आहेत आणि ही बच्चे पार्टी आहे सगळी. ही माऊ आहे, माऊ असते बघ. आणि ही आमची सोनावहिनी आहे. ही सर्व मंडळी बड्डेसाठी खास जमलेली आहेत. ही जी आहे ती सर्व डेकोरेशनची तयारी करणारे डेकोरेटर्स आहेत. याही ही सर्व आज वाढदिवसाची सर्व तयारी केलेली आहे. ही सर्व आहे ती मंडळी बड्डे सेलिब्रेशनसाठी आलेली आहेत. भरपूर मंडळी आले आहेत, तसं इन्व्हिटेशन सर्वांनाच आहे. आणि हे आमचे शनिवार भजन मंडळाचे अध्यक्ष आहेत श्रीकांत घरत. हे आमचे भाऊ आहेत, जावई नाही भाऊ आहेत ते, आमचे भाऊ आणि आमचे गावचे जावई आहेत. आणि ह्या खास आमचा गोव्यावरून माणूस आलेला आहे बड्डेसाठी. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या लाईनमध्ये तो कंटिन्यू धावत असतो. हे शेठ आहेत आमचे, 50 लाखाच्या जागेवर ते खाक केले.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear one. Happy birthday to you. From good friends and true. From old friends and new. May good luck go with you and Happiness too. साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, सौ दुआएं दे रहा दिल तुमको आज के दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. ये रंग लाए मेरी मन्नतें, पूरी हो तेरी सभी हसरतें, सारे जहां की खुशी हो तेरी, अब तो यही आरज़ू है मेरी, एक इशारे पे तेरे मैं जान लुटा दूं.